अतिवृष्टीमुळे शेतकरी खूप चिंतेत आहेत, त्यांना आश्वस्त करण्यासाठी मी आलोय. तालुक्यात सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांना मदत मिळेल असे आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तालुक्यातील अतिवृष्टी भागात पाहणी दौऱ्यावेळी केले. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांना सोबत घेऊन अतिवृष्टी पाहणी दौरा केला. यामध्ये बादोले, बोरगाव, शिरसी, बोरी उमरगे या ठिकाणी समक्ष जाऊन पाहणी केली. सांगवी येथे शेतकरी ग्रामस्थ उभे होते. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी ताफा थांबवून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. तालुक्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अक्षरशः शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. हातातोंडाशी आलेली पिके मातीमोल झाली आहेत. शेतकी शेततळे अशी अवस्था झाली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व पालकमंत्र्यांना आदेश देऊन पाहणी दौरा करण्यास सांगितले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः झालेले नुकसान पाहिले आहे. तालुक्यात कोणीही मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही घेत आहोत. पालकमंत्री आणि त्यांचा ताफा बादोला येथे पाहणी करून बोरगाव येथे जाताना वाटेत ओढ्यावर 2 फूट पाणी होते, परंतु त्याची पर्वा न करता शेतकऱ्यांच्यापर्यंत जाण्यासाठी अशाही पाण्यातून गाड्या घालण्यात आल्या आणि बोरगावला पोहोचले. सर्व ठिकाणी ग्रामस्थांशी बोलून त्यांच्या व्यथा आणि वेदना जाणून घेतल्या, त्यांच्याशी संवाद साधला आणि मदतीचे आश्वासन दिले. यावेळी बोरी उमरगा येथे पुलावर प्रचंड पाणी आहे. परिणामी मेंदर्गी दुधनीसह कर्नाटकाशी दळणवळण बंद पडले आहे. यावेळी सरपंच दिलीप कदम यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना निवेदन देऊन मदतीची मागणी केली आणि पुनर्वसन करावे अशी विनंती केली. यावेळी तहसीलदार विनायक मगर, नायब तहसीलदार संजय भंडारे, पोलीस उपविभागीय अधिकारी विलास यामावर, गट विकास अधिकारी शंकर कबितके, पोलीस निरीक्षक प्रदीप भिताडे, तालुका RPI अध्यक्ष अविनाश मडिखांबे, शहर अध्यक्ष अजय मुकनार, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे, माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे, माजी भाजपा अध्यक्ष मोतीराम राठोड, सरपंच कार्तिक पाटील आदी उपस्थित होते.
नाही, आज गेल्या महिनाभरापासून सातत्यानं अक्कलकोट तालुक्यामध्ये पाऊस पडतोय, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि या अख्ख्या अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रत्येक मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची बहुतांश पिकं आज पाण्याखाली आहेत. प्रचंड मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं झालं आहे. त्यासोबत रस्त्यांचं नुकसान झालं आहे, त्यावर शाळांचं नुकसान झालेलं आहे, अशा सार्वजनिक ठिकाणांचे खूप ठिकाणी नुकसान झालं आहे. त्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो. सगळ्या लोकांच्या सोबत चर्चाही झाली बऱ्यापैकी. शेतकरी खूप चिंतेत आहे, शेतकऱ्यांना अस्वस्थ करण्यासाठी आलो होतो की सरकार आपल्या पाठीशी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या पालकमंत्र्यांना, मंत्र्यांना आणि प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत की शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जावा, शेतकऱ्यांच्या दुःखामध्येच आपण सगळेजण सोबत आहोत आणि तातडीने पंचनाम्याला सुरुवात करून शेतकऱ्यांना तातडीची नुकसान भरपाई देण्यासंदर्भातली भूमिका घेता येईल म्हणून तातडीने पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. या अक्कलकोट तालुक्यात तर सरसकट पंचनामे झाले पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना आम्ही आता प्रशासनाला देतोय. पाहणी दौरा संपत आलेला आहे. मी गेल्यावर प्रशासनाची बैठक घेतोय, कलेक्टर महोदय आणि बाकी सगळं जिल्हा प्रशासन, आणि त्यांना सूचना देऊन आपण सरसकट पंचनामे करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू.
तालुक्यात सर्वदूर पाऊस झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या अक्कलकोट विधानसभेत नुकसान झालेलं आहे. मी स्वतः तालुक्यातल्या विधानसभेतल्या प्रत्येक भागात जाऊन येण्याचा प्रयत्न करतो. खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडेच नुकसान झालेलं आहे. आज मंत्री महोदयांनी स्वतः पाहणी केलेली आहे आणि प्रशासनाला सूचना केलेली आहे की 100% सरसकट पंचनामे करा, कोणीही शेतकरी नुकसाना भरपाईपासून वंचित राहू नये, ह्या सूचना माननीय मंत्री महोदयांनी आत्ता प्रशासनाला दिली आहे. आणि आम्ही दोघंही सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो की शासन आपल्या पाठीशी आहे, सर्वतोपरी मदत आम्ही करण्याच्या भूमिकेत आहोत आणि प्रशासन सगळेही चांगलं काम करत आहात. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून मदत कसं लवकर देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.